दौड ग्रामपंचायत पडवी अंतर्गत पडवी आरोग्य उपकेंद्र डॉक्टर राजेंद्र घोडके यांच्या माध्यमातून पंतप्रधान आरोग्य विमा योजनेसाठी आरोग्य कॅम्प पडवी ग्रामपंचायत कार्यालयाअंतर्गत सभागृह या ठिकाणी घेण्यात आला व या आरोग्य विमा योजनेसाठी आशाताई वरकर यांनी डॉक्टर बोडके यांच्या माध्यमातून ऑनलाईन पंतप्रधान आरोग्य विमा योजनेचे कामकाज सुरू करण्यात आले व या योजनेसाठी महिला पुरुष यांनी नावनोंदणी करून आरोग्य योजनेसाठी या योजनेचा लाभ घेण्यात आला. व यावेळी डॉक्टर राजेंद्र घोडके म्हणाले की, आम्ही उपप्राथमिक आरोग्य केंद्रामधील शुगर, बीपी, सांधेवात याबाबत एक्सरे काढण्यासाठी रुग्णांना मोफत सेवा दिली जाणार आहे. ओपीडीमधील शुगर, बीपी यासारखे प्राथमिक उपचार व रुग्णांना गोळ्या दिल्या जातात व या आरोग्य शिबिराचे नियोजन करणार आहोत. यावेळी या योजनेमध्ये सहभागी गावातील महिलांनी जास्त प्रमाणात व बहुसंख्येने लाभ घेतला. ग्रामपंचायत सरपंच नागेश मोरे, सदस्य प्रमोद अण्णा शितोळे, ग्रामसेवक अधिकारी भानुदास कोळेकर, गणेश बारवकर, ग्रामपंचायत सदस्य, ग्राम महसूल अधिकारी चंदन शिवे मॅडम, महसूल सेविका महाले मॅडम, समीर डोंगरे, अमोल जाधव, हनुमंत शितोळे, भानुदास काळाने व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. प्रतिनिधी प्रमोद शितोळे, पुणे जिल्हा.